Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मंडळी, वाजत गाजत आम्ही अभिनेता shashank ketkar म्हणजेच मुरंबा या मालिकेतल्या आपल्या अक्षयच्या बाप्पाला घ्यायला आलोय. आणि आज शशांक एकटा नाही आहे, तर त्याचं अख्खं कुटुंब आहे आणि जल्लोष बघा किती आहे. गणपती बाप्पा,
ganpati bappa morya, मोरया.
मंगल मूर्ती. शशांकशी आम्ही नेहमीच गप्पा मारतो, पण आज त्याचं संपूर्ण कुटुंब आहे आणि बाप्पाला न्यायचं म्हणजे तो उत्साह वेगळाच असतो. काय आता भावना आहेत, म्हणजे लाडका सण आहे, म्हणजे ह्याची आपण सगळे वाट बघत असतो वर्ष.
शंभर टक्के शंभर टक्के खूप लाडका सण आहे. मी आत्ता काहीसा इमोशनल झालोय, कारण सगळ्यांचीच तक्रार होती की तू फक्त तेवढे दोन दिवस सुट्टी टाकतोस आणि येतोस गणपतीला, गणपतीची मूर्ती आणायला कधी येत नाहीस, किंवा ही वहिनी जी सगळी आरास करते घरातली तिची तर तक्रार आहे, मदतीला पण येत नाहीस तू. तर यावर्षी मी एक पायरी पुढे आलेलो आहे की मूर्ती आणण्यापासनं मी आहे. आणि मला लहानपणीच आठवतंय, म्हणजे हा जो केदार म्हणून आहे, जो आमचा असा एवढा याच्यापेक्षाही छोटा असतानाचे मला काही आठवणी आठवत आहेत. तर त्याच्या बाबांकडे व्हॅन होती आणि त्या व्हॅनमध्ये आम्ही असं लटकून बिटकून यायचो गणपती आणायला. पण त्यानंतर इंजिनिअरिंग, मग मास्टर्स, मग हे करिअर, याच्यात इतका व्यस्त झालो की वेळ मिळाला नाही आणि ह्या दिवशी येता यायचं नाही. पण स्टार प्रवाहाच्या निमित्ताने हे सगळं जुळून आलं आणि त्यांनी उचलून धरलं की नाही नाही आता आपण ही ॲक्टिव्हिटी करूया. त्यामुळे मला येता आलं, अगदी मूर्ती आज मला घरी नेता येते, याचा खूप आनंद आहे. आणि येस, माझी फॅमिली सगळी आहे, यांच्या घरी गणपती असतो. तर याचे आजोबा आणि यांच्याकडे अनेक वर्षांपासून गणपती आहे. I think चाळीस पन्नास वर्ष सत्तर वर्ष आणि हा इथूनच गणपती येतोय, हीच मूर्ती आहे, हाच आकार आहे. आणि अनेक वर्ष आम्ही तळापाळीवर जायचो विसर्जनाला, पण आता आम्ही घरातच एक टब करून, म्हणजे सोसायटीतच एक टब केलेला आहे आणि त्याच्यातच सोसायटीचे सगळे गणपती विसर्जित सुद्धा होतात. पण ही परंपरा आम्ही सोडलेली नाही आहे.
क्या बात आहे. बरं, लहानपणी आपल्याला वाटत असतं की यार कधी मोठे होणार आपण, कधी अभ्यास सुटणार, पण आता असं वाटतं की लहानपण परत हवंय, जे तू आता ह्या पिढीला पास ऑन करशील की आत्ता एन्जॉय करून घ्या, नंतर मिळणार नाही. ऋग्वेदचं कसं आहे, बाप्पा येणार आहे म्हटलं
भयंकर तो बाप्पा वेडा आहे, म्हणजे प्रचंड प्रेम आहे त्याचं देवावर. आत्ता अनफॉर्च्युनेटली मी त्याला आणू शकलो नाही आहे दोन कारणांनी. एकतर आम्ही त्याला रिव्हील केलेलं नाही आहे अजून कोणाही समोर किंवा सोशल मीडियात आणलेलं नाही आहे, जे जाणून बुजून आम्ही केलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तो प्रचंड
आपण एकदा आधी बोललोही होतो यावर.
हो तो अँक्शियस आहे, तो क्युरियस आहे, तो पटकन जेलस होतो की बाबा बरोबर फोटो का काढतायत, बाबाचं शूटिंग का करतायत, हा काका थांबून तो अशी का का गप्पा मारतोय, ती ताई का तुला हाय करते, असे पन्नास प्रश्न तो मला विचारतो. तर हे जे काय आत्ता आपण शूटिंग करतोय तो करू देणार नाही. ताई हातातला माईक दे करून तो माईक हातात घेईल, मग तो ॲक्शन त्याच्यावर म्हणेल, मग कॅमेरा मला फोटो काढू दे म्हणून कॅमेरा मागेल आणि तो हैदोस घालेल इकडे. त्यामुळे त्याला आत्ता मुद्दा मांडलेला नाही आहे. पण त्याला गणपती बाप्पा प्रचंड आवडतो, शंकर आवडतो, हनुमान आवडतो. तर आणि तो कारखाना म्हणतो, गणपतीचा कारखाना. तर या गणपतीच्या कारखान्यात त्याला मी घेऊन नक्की येईन, त्याला सगळ्या मूर्ती दाखवेन, कारण त्याची एक्साइटमेंट खूप आहे. त्याला खूप प्रश्न आहेत मनात की या गणपतीचा आकार असा का, मग याचा उंदीर असा आहे, मग याचा उंदीर वेगळ्याच आकाराचा आहे वगैरे वगैरे. त्याला खूप प्रश्न पडतात. फक्त अजून कुठल्या आकाराचा गणपती हवा हे डि ही डिमांड झालेली नाही आहे. ते केकपुरती मर्यादित आहे वाढदिवसाला, की केक या वर्षीचा या आकाराचा हवा त्यावर, हां, पण ते आता पुढच्या वर्षी होते गणपतीवर येणार आहे असं मला वाटतंय आता.
पण मला फॅमिलीला विचारायचं आहे, आज शशांक जसं म्हणाला की खूप शूटिंगमुळे स्केड्यूल बिझी असतो, पण आज शशांक आगमनाला आहे, सगळ्यांना आनंद होतो, कारण की एकही मेंबर मिसिंग असेल तरी आपल्याला असं वाटतं की अरे हा हवा होता. कसं वाटतंय आज शशांक फायनली वेळ काढून आला?
नाही नाही, आज खूप बरं वाटतंय. तो अगदी वेळ काढून आल्यामुळे खूप छान वाटतंय. नाही तर नेहमी नाही जमत त्याला, शेड्यूलमुळे नाही जमत, पण आज खूप आम्हाला आनंद होतोय तो आल्यामुळे. <laughs> हा, फॅमिली पूर्ण झाली.
गँग पूर्ण झाली आज आमची.
तरी ही अर्धीच आहे, तरी ही अर्धीच आहे.
ही अर्धीच आहे.
अजून काही जण पुण्याहून येणार आहेत. माझे आईबाबा उद्या येतील कदाचित, माझी बहीण उद्या येईल, तिचा पार्टनर उद्या येईल, हे सगळे उद्या येतील. काही जण अजून आत्ता घरीच आहेत. मी आता बाप्पा घरी येणार म्हणून तिथली आवराआवर चालू आहे, सो काही जण तिथे आहेत. म्हटलं तसं प्रियांका आणि दंगा करणार ऋग्वेद नाही आहे, त्यामुळे अर्धीच टीम आहे आत्ता इकडे. पण ह्यातले काका कमी आणि माझे मित्र जास्त अशातलाच सगळा प्रकार आहे, त्यामुळे फार मजा येते.
आणि प्रत्येक फॅमिलीचं एक ना ठरलेलं असतं की ह्या वर्षी आम्ही भजन म्हणा, कोकणात बाला डान्स केला जातो. तुमच्या फॅमिलीचं असं एक काय रिच्युअल आहे, इत- अनेक वर्ष तुम्ही करताच आवर्जून?
आज कराओकेची सगळी तयारी झालेली आहे घरात.
हा.
मिक्सर मिक्सर आणून तयार आहे.
पण अजून उत्तम कोण गातं फॅमिली इथे जे आहे?
अ, नेहा काकू चांगलं गाते, मानसी वहिनी आहे ती ती चांगलं गाते, पण आज तिचा आवाज वेगळ्या दर्जाचा आवाज लागलेला आहे तिचा. <laughs> म्हणजे तिने हा हा आवाज ऐका फक्त वहिनी. तू तुला इतकं ओरडते आई?
नाही.
मग मग आईचा आवाज का बसला?
नाही. ते बरं नव्हतं, मग ते आवाज बसला तापासोबत.
की बाबांना ओरडते.
हा.
आ.
पुण्यात अ, पुण्यात पण एक वेगळा जल्लोष असतो गणपती म्हटल्यावर. पुणे मिस करतोस का?
खूप मिस करतो. मी पुण्यातल्या कधी ढोल ताशा पथकांमध्ये नव्हतो, पण मला तो माहोल, ती एनर्जी अनुभवायला आवडते. अं, पुण्यातलं डेफिनेटली मिस करतो यार, कारण अं, म्हणजे पुण्यातले गणपती हे हे एक ट्रिप काढण्याचं प्रकार आहे हा. म्हणजे ट्रिप काढायची पुण्यातले गणपती बघायला, आणि अनेक जणं जातात सुद्धा, परदेशातूनही अनेक जणं येतात. तर अं, मी जसं म्हटलं प्रगती आहे, यावर्षी आधी इथपर्यंत आलेलो आहे, तर आता जास्त सुट्टी काढून पुण्यातलेही गणपती बघायला पुन्हा जाईन. पण जे पुण्यातले मित्र आहेत, जे ढोलताशा पथकात आहेत, ते गेल्या तर पंधरा वीस दिवस तिथे अ, रियाज करतायत आणि ते तिथे एन्जॉय करतायत. सो या, ते पण खूप मिस करतो.
प्रोडक्शनला खाली टॅग करेन, दरवर्षी शशांकला सुट्टी द्या.
बस, मला सुट्टी द्या मला. <laughs> Thank you.
पण अ, खूप भारी वाटलं ना शशांकशी आम्ही रोज गप्पा मारतो. आज अख्खी फॅमिली आहे खरं तर. अजून जी फॅमिली आहे पूर्ण लवकरच भेटू आणि तत्पूर्वी एन्जॉय करूया, मोदक खाऊया आणि धमाल करूया. आपला ला- लाडका सण आलाय. Thank you so much, मजा आली. Ganpati Bappa
Ganpati Bappa Morya.
Thank you so much.